नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस येथे श्री शिव छत्रपती संघटनेच्या वतीने हिंदू तिथीनुसार छत्रपती राजे श्री शिवाजी महाराज यांचा शिवजयंती उत्सव साजरा केला जात आहे. या निमित्तानं दिग्रस शहरातील मुख्य मार्गातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येत युवक आणि शिवप्रेमी जनता सहभागी झाली होती. शहराच्या मुख्य मार्गाने ही शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर दिग्रस तालुका शिवसेना आणि शहर शिवसेनेच्या वतीने छत्रपती राजे श्री शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.